नमस्कार मैत्रिणींनो, जागृतीच्या तांबा पितळ दुनियेमध्ये तुमचं स्वागत. आज मी घेऊन आली आहे देवबाप्पाला अंघोळ घालायला आपल्या ज्या देवाच्या वेगवेगळ्या मूर्ती असतात, बाळकृष्ण, अन्नपूर्णा वगैरे, त्यांना अंघोळ घालण्यासाठी ही तांबा आणि पितळेची छोटी मोठी घंगाळं. काही घंगाळं मी प्लॅस्टिकमधून काढली नाही आहेत, कारण त्यांना हात लागला की थोडंसं फिनिशिंगला हे होतं. हे जे घंगाळ आहे तांब्याचं आहे, ह्याची उंची 5 इंच आहे आणि ह्याचा जो डायमीटर आहे इथून इथपर्यंत तो 8 मीटर आहे. हे तुम्ही डेकोरेशनसाठी सुद्धा हॉलमध्ये किंवा रांगोळीमध्ये ही दोन्ही गंगाळं वापरू शकता. हे जे गंगाळ आहे याची उंची 4 इंच आहे आणि त्याचा जो डायमीटर आहे तो 5 इंच आहे. ही पितळेची सुद्धा घंगाळं माझ्याकडे उपलब्ध आहेत. आपल्याला जर ही घंगाळं आवडली असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि माझ्याकडे COD available नाही. धन्यवाद.